नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मानकापा भाग एक ही गोष्ट सगळ्यांनी ऐकलेलीच असाच. जर कोणी ऐकली नसाल तर ही गोष्ट नक्की ऐका. मानकापा एक या कथेत आपण बघितला की वामन काकांच्या मित्राच्या खटारी गाडीचा चाक सुटला आणि गाडी पलटी झाली आणि त्यामध्ये वामन काकांच्या मित्राच्या मानेवर खटारी गाडीचा दुसरा चाक पडला आणि त्या मित्राचा मुंडक्या धडा वेगळा झाला. त्यात त्या मित्राचा करुण अंत झालो. ही भयानक घट घटना घडल्यानंतर जेव्हा अमावस्या यायची तेव्हा त्या चार रात्री मुंडक्या नसलेला त्या धड रस्त्यावरती रात्री बारा वाजता फिरताना दिसायचा आणि त्या मोठमोठ्यान ओरडायचा, ए चाकाची खिळी कोणी काढली, चाकाची खिळी कोणी काढली. कारण खटारी गाडीच्या चाकाची जी खिळी काढली होती त्यामुळे त्या गाडीचा चाक सुटान तो अपघात झाला होतो आणि त्यामुळे त्या धड त्या चाकाची खिळी कोणी काढली त्या माणसाचा शोध घेत अमावस्येचे चार रात्री फिरत होता. मित्रांनो, त्याच कथेचा दुसरा भाग म्हणजे प्रतिशोध मानकापा भाग दोन ही गोष्ट आपण आज पाहणार आहोत. त्या गोष्टीक आता तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण ही कथा सांगणारे वामन काका पण आता ह्या जगात नाही राहिले. त्यांचाही काही वर्षापूर्वी निधन झाला. खूप गोष्टी बदलले. त्या गावातला तो खडका रस्तो त्याचा आता पूर्णपणे डांबरीकरण झाला. रस्त्यालगत वस्ती वाढली. रस्त्यावरती ग्रामपंचायतीने स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली. पण एक गोष्ट मात्र होती, ज्या ठिकाणी अपघात झालो आणि त्या ठिकाणी जी खटरी गाडी पडान त्या खटरी गाडीवरचा मृत्यू झालो होतो त्या ठिकाणी लावलेलो स्ट्रीट लाईटचो बल्ब मात्र कधीच पेटत नव्हतो. कोणत्या ना कोणत्या कारणान तो नेहमीच जायत राहायचो. लोकांनी खूप प्रयत्न केले नी पण त्याचा काहीच उपयोग होईना. त्यामुळे त्या तीस वर्षापूर्वी घडलेल्या घटनेची लोकांका आजही आठवण असा आणि आजही अमावस्या इली की त्या चार रात्री त्या मुंडक्या नसलेला धड रात्री बारा वाजता रस्त्यावरून फिरताना दिसता.
रस्त्याचं डांबरीकरण झाला, त्यामुळे त्या रस्त्यावर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. आजूबाजूच्या पाच दहा गावात त्या घडलेल्या अपघाताची आणि त्या फिरणाऱ्या धडाची आजही लोकांच्या मनात तशीच दहशत होती. आजही लोक अमावस्या इली की चार रात्री बारा नंतर त्या रस्त्यावर फिरण्याची हिंमत कोण करत नव्हते. मित्रांनो, अलीकडचीच गोष्ट असा. दोन महिन्यापूर्वी एका पर्यटकांची कार त्या अपघात झालेल्या ठिकाणी येऊन अचानक बंद पडली. रात्रीचे दहा वाजले होते. त्या गाडीत एक फॅमिली होती. नवरा, बायको, दोन मुला आणि त्यांचा ड्रायव्हर अशी एकूण पाच माणसं होती. ड्रायव्हर अचानक मालकाक म्हणालो, मालक, गाडी अचानक कशी बंद पडली? त्यांना चार पाच वेळा स्टार्टर मारल्यान, पण काय कार सुरू होईना. मालक आणि ड्रायव्हर गाडीतून उतारले आणि त्यांनी गाडीचा बोनेटवर केल्याने, वायरिंग वगैरे चेक केल्याने, पुन्हा स्टार्टर मारल्याने, पण गाडी काय सुरू होत नव्हती. आत्ता रात्रीचे सव्वा दहा वाजले होते. एवढ्या रात्री मॅकॅनिकल खंय मिळतलो ह्याची ते दोघंही चर्चा करूक लागले. समोर काही अंतरावर वस्ती होती. दोघेही त्या वस्तीकडे निघाले. तोपर्यंत गाडीतली सगळी जणं कारमधून बाहेर पडली होती. मालक आणि ड्रायव्हर वस्तीकडे पोहोचले. एका घराकडे जाऊन त्यांनी हाक मारल्यानी. तसो घरातून घरमालक बाहेर इलो. ते दोघांनी त्यांका आपली कार बंद पडलेल्याचे सांगितल्यानी आणि विचारल्यानी, इकडे फोर व्हीलरचा गॅरेज जवळपास असा काय हो? घरमालक म्हणलो, नाही हो, हय पंधरा किलोमीटर तर गॅरेज नाही. हां, पण पंधरा किलोमीटरवर एक छोटीशी बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी फोर व्हीलरची दोन गॅरेजा मात्र असत. पण आत्ता वाजलेच सव्वा दहा, त्यामुळे ती सुरू असतीत की नाही याबद्दल मात्र शंका. गाडी खंय बंद पडली हा? ड्रायव्हर म्हणालो, ओ तो बघा त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटचो बल्ब पेटणार नाही बघा, त्या ठिकाणीच गाडी बंद पडली हा. घर मालक म्हणालो, अरे माझ्या बाबा. इतक्या ड्रायव्हर म्हणालो, काय हो काय झाला? घरमालक म्हणालो, काय नाही हो, सहजच म्हटलंय. इतक्या ऐकान ड्रायव्हर आणि गाडी मालक दोघंही रस्त्यावर इले. बाजारपेठेच्या दिशेने जाणाऱ्या गाडयांका ते हात दाखवू लागले. जाणारी गाडी थांबवण्याचा ते प्रयत्न करीत होते, पण इतक्या रात्री कोणच थांबत नव्हता. बऱ्याच वेळाने एक टू व्हीलर इली. ती येताना दिसल्यावर दोघांनी रस्त्याच्या मध्यभागी येऊन तेका हात दाखवल्यानी. टू व्हीलरवालो पण थांबलो. विचारल्यान, काय हो काय झाला? कार मालक म्हणालो, ओ आमची फोर व्हीलर अचानक बंद पडली आहो. पुढे पंधरा किलोमीटर अंतरावर बघा बाजारपेठ ना, त्या ठिकाणी गॅरेजात जाऊचा मेकॅनिकल आणण्यासाठी. मेकॅनिकल म्हणालो, ओ पण आता वाजलेत बघा, पावणे अकरा वाजलेत, ती गॅरेजा उघडी असतीत की नसतीत मी काय सांगाक शकणार नाही. पण मी त्याच बाजारपेठेतलो असे, त्यामुळे त्या दोनही गॅरेजवाल्यांचे मोबाईल नंबर मात्र माझ्याकडे आहेत, ते मी तुमका देते, बघा कॉन्टॅक्ट होता काय.
आज आणि अमावास्या असा, काय खरा नाही वाटणार, पण बघा तरी पण कॉल लावून येतात काय, चला मी येते असा म्हणून तो टू व्हीलरवालो निघान गेलो. आता दोघंही विचार करूक लागले, अरे तो घर मालक पण चाचपडत चाचपडत बोलत होतो आणि ह्यो टू व्हीलरवालो पण अमावास्या असा, आज गॅरेजवाले येतीत की नाही शंका वाटता असा म्हणत होतो. इतक्यात ड्रायव्हर म्हणालो, मालक चला आणखी उशीर करू नको, कॉल करा त्या गॅरेजवाल्याक. दोघांकाही कॉल केल्याने पण दोघांचे नंबर बिझी लागत होते. चलत चलत दोघंजण आपल्या कारकडे पोचले. कार मालकाची बायको म्हणाली, काय हो मिळाली काय हो मदत? तो म्हणालो, होय मिळाली, दोघांचे नंबर मिळाले पण ते बिझी लागतात. परत लावून बघते थोड्या वेळानं. मुला कारमध्ये दिसत नव्हती. तेव्हा तो म्हणालो, अगो रेश्मा आणि रिषभ खयत? बायको म्हणाली, तो बघा रिषभ गाडीच्या मागे जाऊन रस्त्याच्या कडेक बसून मोबाईलवरती टाइमपास करता. रिषभचा वय साधारण अठरा वर्ष होता आणि रेश्मा खया ता खूप दमला, मागच्या सीटवर झोपला. रस्त्यावरची स्ट्रीट लाईट फक्त ज्या ठिकाणी गाडी बंद पडलेली त्या ठिकाणची पोलावरचो बल्ब पेटत नव्हतो, तो सोडून बाकीचे बल्ब अंधुक का होईना पण पेटत होते. कार मालकान पुन्हा कॉल केल्यान. एका गॅरेजवाल्याक फोन लागलो. त्यांना हॅलो केल्यान. कारवाल्यान त्यांका सांगितल्यान, आमची कार बाजारपेठेत येणाऱ्या रस्त्याच्या कडेक बंद पडली हा, प्लीज जरा येशात काय, लहान मुला गाडीत असत. त्यांना होय म्हटल्यान. पण गॅरेजवालो म्हणालो, नक्की गाडी खंय बंद पडली हा तुमची? त्या कार मालकान त्या गावाचा आणि वस्तीचं नाव त्याका सांगितल्यान. ज्या ठिकाणी बघा रस्त्याच्या कडेक वस्ती हा, त्या वस्तीच्या थोडी अलीकडे कार उभी आहे रस्त्याच्या कडेक. त्या गावाचं नाव आणि वस्तीचं नाव ऐकल्यावर गॅरेजवालो मात्र घाबरलो आणि म्हणालो, थंय असा तुमची गाडी? नको रे बाबा, आणि आज रात्री अमावास्या आणि मी एवढ्या रात्री नाही येऊ शकणार, उद्या सकाळी झाला तर येईन, पण आज रात्री मात्र नाही शक्य होचा. आणि त्यांना फोन ठेवल्या. कार मालक इतक्यात भडाकलो आणि म्हणालो, काही गावातली गावंढळ लोक अमावास्या अमावास्या करीत बसली आहेत. ड्रायव्हरान त्याका शांत केल्यान आणि म्हणालो, मालक दुसऱ्या गॅरेजवाल्याचो नंबर लावा. त्यांनी कॉल केल्यान. गॅरेजवाल्यान तो उचलल्यान. सगळी हकीकत कार मालकान त्याका सांगितल्यान. इतक्यात तो म्हणालो, मी येतोय, पण माझ्या गॅरेजमध्ये मी आता एका गाडीचं काम करतोय, तर पूर्ण झाला की मी येईन. कार मालक म्हणालो, ठीक असा, पण नक्की येवा हा, विनंती करते मी तुमका. कारवालो होय म्हणालो.
म्हणता म्हणता आता पावणे बारा वाजले होते. अमावास्येची रात्र असल्यामुळे सगळीकडे काळोकुट्ट अंधार पसरलो होतो. काही अंतरावर असलेल्या वस्तीतील लोका आता पूर्ण शांतपणे झोपी गेली होती. अचानक त्या वातावरणात बदल होऊ लागलो. वाऱ्याचो आवाज येऊ लागलो. पण झाडांकडे बघितलं तर झाडा मात्र काय हलत नव्हती. रस्त्यावरचे स्ट्रीट लाईटचे बल्ब आता चालू बंद चालू बंद होऊ लागले. हवेत एक विचित्र गारवो पसरलो. दूरवर जंगलात कोल्ह्यांची कोलेकू ऐकाक येऊक लागली. कार मालकान गाडीच्या मागे जाऊन रस्त्यावर मोबाईलवर टाइमपास करणाऱ्या आपल्या मुलाक हाक दिल्यान, रिषभ, गाडीकडे ये. तितक्यात रिषभ म्हणालो, बाबा मोबाईलवर टाइमपास करते हो, जरा थांबा, येतंय. ह्या आवाजान रेश्मा पण गाडीत जाग्या झाला आणि त्या बाहेर इला. सगळेजण आता एकत्र येऊन गॅरेजवाल्याची वाट बघत होते. घड्याळात आता मात्र बारा वाजले होते. तसे स्ट्रीट लाईटचे सगळे बल्ब बंद झाले. रिषभच्या आईन त्याका हाक दिल्यान, रिषभ बेटा, गाडीकडे ये. रिषभ म्हणलो, आई असंय गे मी, काय घाबरा नको. दोन वेळा सांगून पण तो गाडीकडे येऊक नाही होतो. इतक्यात ड्रायव्हर म्हणालो, रिषभ टाइमपास करताना मोबाईलवर करू देते का, माझं लक्ष हा त्यांच्यावर, तुम्ही काळजी नका करू. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. इतक्यात दूरवर रस्त्यावरून कोणतरी चालत येता अशी चाहूल लागली. पण त्या अंधारात कोण येता काही दिसत नव्हता. ज्या ठिकाणी रिषभ बसलेलो त्या ठिकाणी काळोखातून रिषभाक एक आवाज येऊक लागलो, ए चाकाची खिळी तू काढलास? रिषभच्या ह्या काय लक्षात इला नाही. रिषभाने इकडे तिकडे बघितल्यान आणि पुन्हा मोबाईलवर टाइमपास करूक लागलो. इतक्यात थोड्या वेळान तोच आवाज पुन्हा येऊक लागलो, ए चाकाची खिळी तू काढलास? रिषभाक आता राग इलो. तेका वाटला कोणतरी आपली चेष्टा करता. तो उभो रवलो आणि रागान म्हणालो, ए कोण तू आणि कसली खिळी, माका काय विचारतस? इतक्यात त्या अंधारातून एक भयानक आवाज इलो. काळोखातून पुन्हा तो आवाज विचारूक लागलो, ए चाकाची खिळी तू काढलंस मा? रिषभ आता मात्र खूपच रागावलो आणि तो म्हणालो, होय चाकाची खिळी मी काढले, काय करतलस माझा, हिम्मत आता समोर ये. आणि असं म्हणून रिषभान आपल्या मोबाईलची बॅटरी पेटवल्यान आणि समोर धरल्यान. आणि बघता तर काय, समोर दिसणारा दृश्य भयानक होता. आता त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्यासमोर एक सात ते आठ फूट उंचीचा मुंडक्या नसलेला धड उभ्या होता. त्या धडातून रक्ताचे पाट वाहत होते. अगदी ते पाट पायापर्यंत येत होते. समोरचं दृश्य बघून रिषभचे डोळे आता पांढरे झाले. या सगळा बघून रिषभ आता खूप घाबरलो.
तो आता मागे फिरणारच होतो, इतक्यात त्या धडान आपले दोनही हात पुढे केल्यान आणि रिषभच्या गळ्याक पकडल्यान आणि हळूहळू तो रिषभाक वर उचलूक लागलो. रिषभ त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करीत होतो, पण त्या धडान त्याका जोरात आवळून धरल्यान होता. इतक्यात रिषभ मोठ्यान ओरडलो, आई बाबा धावा, माका वाचवा, नाहीतर मी मरतलय. ह्यो आवाज ऐकान रिषभचे आई वडील, बहीण, ड्रायव्हर सगळे गाडीच्या मागे धावले आणि बघतात तर काय, ता मुंडक्या नसलेल्या धडान रिषभाक गळ्याक पकडून उंच उचलल्यान होता. रिषभ आता हवेत तरंगत होतो. आई बाबा माका सोडवा, सोडवा ह्याच्या तावडेतून, ह्यो माका मारून टाकतलो, असं मोठ्यान मोठ्यान म्हणून तो रडत होतो. त्याचो श्वास आता कोंडाक लागलो होतो. रिषभची आई बहीण आता मात्र मोठ्यान रडाक लागली होती. सोड माझ्या मुलाक, सोड, मी तुझ्या पाया पडतय, पण माझ्या मुलाक सोड, असा ती जोर जोरात ओरडून त्या धडाकडे क्षमायाचना करत होती. तसा ता धड मोठ्या रागान म्हणाला, नाही सोडूच एका, चाकाची खिळी हेना काढल्यान, माझो जीव घेतल्यान, असा ता धड म्हणत होता. रिषभचे वडील तर आता त्या धडासमोर गयावया करत होते. माझ्या मुलाक सोड, आम्ही काय नाही करूक तुझा, तुझी माफी मागतो, पण माझ्या मुलाक सोड, असा ते रडत रडत म्हणत होते. इतक्यात काय झाला, गॅरेजवालो आपली गाडी घेऊन त्या ठिकाणी दाखल झालो. त्यानं मोठ्यान हॉर्न वाजवल्यान. तसा त्या धडान रिषभाक सोडून दिल्यान. रिषभ जमिनीवर आदळलो आणि त्या धड क्षणार्धात अंधारात गायब झाला. रिषभच्या आई वडिलांनी रिषभाक उचलल्यानी आणि त्याका घेऊन ते धावत धावत गाडयेकडे इले. रिषभाक पाणी दिल्यानी. तो खूप घाबरलो होतो. त्याच्या तोंडातून तर आवाजच फुटत नव्हतो. गॅरेजवाल्याने विचारल्यान, काय हो, काय झाला? घडलेलो सगळो प्रकार त्यांनी गॅरेजवाल्याक सांगितल्यानी. तो म्हणालो, अरे आज अमावास्या असा, म्हणजे ता धड तुमका दिसला असतला. तशी सगळी जण होय म्हणाली. त्या धडाचा मुंडक्या कसा कापला गेला आणि त्यानंतर ता धड खिळी काढणाऱ्या माणसाचो कसो शोध घेता आणि अमावास्येच्या चार रात्री त्या रस्त्यावरती कसा फिरता, ही सगळी गोष्ट त्या गॅरेजवाल्यान सगळ्यांका सांगितल्यान. सगळी जण आता पूर्ण घाबरली होती. हृदयाचे ठोके वाढले होते. गॅरेजवालो म्हणालो, सगळ्यांनी गाडयेत बसा पटापट, ता धड पुन्हा येतला, चला गाडयेत बसा.
सगळी जण गाडीत बसली. गॅरेजवालो म्हणालो, ओ त्या धडाक प्रतिउत्तर देताने ता दिसला तरी आपण काय बोलायचा नाही, गप्प रवायचा. आणि जर उत्तर त्याका दिलास तर ता जिवंत सोडूचा नाही. सगळ्यांनी गाडीत बसा. तशी सगळी जण गाडीत बसली. दरवाजा बंद करून लॉक केल्यानी. इतक्यात ता धड गाडीच्या मागच्या बाजूक दिसाक लागला. ता जोर जोरात ओरडत होता, ए माझो जीव घेतलंस, तुका नाही जिवंत ठेवचय. बोल, तू चाकाची खिळी काढलंस मा? सगळी जण कारच्या मागच्या काचेतून सगळा बघत होती. गॅरेजवालो म्हणालो, कोणी बोला नका, गप्प बसा, त्या धडा काय पण करू देत. सगळी जण घाबरलेली, पण तोंड मिटून गप्प गाडीत बसली होती. इतक्यात ता धड गाडीच्या समोर इला आणि जोर जोरात ओरडाक लागला. तसो वस्तीतल्या कुत्र्यांनी भुंकान उच्छाद मांडल्यानी. गाडीतल्या सगळ्यांचे नजरा आता समोर लागले होते. सात ते आठ फूट उंचीचा आता मुंडक्या नसलेला धड आता गाडीसमोर येऊन रागान तांडव करीत होता. गाडीवर आपले हात जोर जोरात मारत होता. इतक्यात बघता बघता त्यानं गाडीच्या खाली हात घातल्यान आणि समोरून गाडी उचलल्यान. गॅरेजवालो म्हणालो, काय पण होऊ देत, पण कुणी बोला नकात, नाहीतर आम्ही सगळी जण मरतलो त्याच्या हातसून. त्या धडान ती गाडी समोर उचलून दोन तीन वेळा रस्त्यावर आपटल्यान आणि त्या म्हणत होता, चाकाची खिळी काढलंस मा, माझो जीव घेतलंस, मी तुका नाय सोडूचय. सगळी जण समोर घडणारो प्रकार उघड्या डोळ्यांनी बघत होती. रिषभची आई बहीण तर डोक्यात सीटवर टेकून रडत होती. इतक्यात एक आश्चर्य घडला. गाडीतून कोणतोच प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्या मुंडक्या नसलेला धड आता गाडीच्या समोरून रस्त्यावरून हळूहळू पुढे जाऊक लागला. तसे कुत्रे जोर जोरात भुंकाक लागले. त्या धड पण चालत चालत दूरवर जाऊन दिसेनासा झाला. इतक्यात रस्त्यावर स्ट्रीट लाईटचे दिवे अचानक लागले. गॅरेजवालो म्हणालो, चला सगळ्यांनी माझ्या गाडीत बसा, आपण हैसून निघान जाऊया. गाडीचा काय तर उद्या सकाळी बघूक मिळात. सगळेजण गॅरेजवाल्याच्या गाडीत बसली. गॅरेजवालो सगळ्यांका आपल्या घराकडे घेऊन इलो. तो म्हणालो, हय माझ्या घराकडे निश्चिंत रवा, काय काळजी करू नकात. दर अमावास्येचे चार रात्री हीच घटना घडता त्या ठिकाणी. म्हणूनच तो तुमका पहिलो गॅरेजवालो या ठिकाणी येऊक तयार नाही झालो. ह्या सगळा ऐकल्यावरती सगळ्यांचे तर डोळेच पांढरे झाले होते. सगळ्यांचा अंग तर कापाक लागला होता.
सगळ्यांनी ती रात्र त्या गॅरेजवाल्याकडेच काढल्यानी. रात्री मात्र रिषभ तापान फणफणत होतो. झोपेत तो बडबडत होतो, आई बाबा माका वाचवा, ह्यो माका मारून टाकतलो, असा तो रात्रभर बडबडत होतो. आता सकाळ झाली. गॅरेजवालो सगळ्यांका घेऊन गाडयेकडे पोचलो. त्यांना त्यांची गाडी दुरुस्त करून दिल्यान. त्या फॅमिलीन त्या गाडीवाल्याचे गॅरेजवाल्याचे आभार मानले आणि ती फॅमिली आपल्या पुढच्या प्रवासाक निघान गेली. मित्रांनो, ही जर गोष्ट तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हां, तुम्ही आजच जर ह्या चॅनलवर इला असाल तर अशी नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आजपुरती तुमची मी या ठिकाणी रजा घेत आहे. धन्यवाद.